नर्मदे हर. बसने नर्मदा परिक्रमा भाग 6. मैयाच्या कृपेने आम्ही विविध तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत होतो. प्रत्येक तीर्थक्षेत्रीच गेल्यानंतर तिथली एक वेगळी अनुभूती आम्हा सर्वांना येत होती आणि आम्हाला जसं जमेल तसं आम्ही त्या क्षणाचा अनुभव घेत होतो. प्रत्येकजण आपल्या स्वतःजवळ काहीतरी नोंदवून ठेवत होतं, मनामध्ये काही ना काहीतरी विचार येत होते आणि त्या विचारांमधून आपल्याला जे काही जमेल ते साठवून घेण्याचा, मग कधी मनात असेल, कधी स्मरणात असेल, कधी वहीत असेल, साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. स्टॅच्यू ऑफ युनिटीचा प्रवास तर अतिशय मजेशीर असा होता. म्हणजे एका बाजूला सरदार वल्लभभाई पटेल यांचं एक भव्य पुतळा आणि या पुतळ्याच्या भोवताली असलेली मैया आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सगळे आपापले फोटो काढण्यात दंग. मैयाचं एक अतिशय सुंदर दर्शन आम्हाला तिथे घडत होतं. पण आम्ही प्रत्यक्ष पुतळ्याच्या आत जाऊन जी खिडकी केलेली आहे तिथे दर्शन घेऊ शकत नव्हतो, कारण मैया ओलांडायला लागली असती आणि आम्हाला परिक्रमेत असल्यामुळे हे काही करण्याची संधी मिळाली नाही. परंतु आम्ही हा जो अनुभव घेतला हा सुद्धा खूप सुंदर अनुभव होता. सरदार वल्लभभाई पटेल या थोर नेत्यांच्या कार्याची अतिशय चांगली ओळख आणि त्यांच्याविषयी मनामध्ये लोकांच्या मनामध्ये असलेला आदर आपल्याला या परिसरामध्ये नक्कीच दिसतो. तर असं सगळं करत करत आमचा प्रवास पुढे चालू होता. पूर्वीसुद्धा मी या ठिकाणी येऊन गेले होते, परंतु त्यावेळेला मैयामय झालेली नसेन कदाचित, त्यामुळे आज मी मैयाला ज्या नजरेने पाहू शकत होते त्यावेळेला मला ती नजर नव्हती. अशा मैयाचं दर्शन जिथे जिथे होईल त्या त्या ठिकाणी आम्ही थांबून मैयामध्ये असलेले जलचर जे होते त्यांना काहीतरी खाऊ घालायचा, मग त्यांचं दर्शन घ्यायचं, असा मजा मजा करत सुद्धा प्रवास चालू होता. मुखी मैयाचं नाम, दृष्टीला सुद्धा मैया आणि हे आजूबाजूचं सगळं मैयामय वातावरण, या सगळ्यांनी मनाला एक प्रसन्नता लाभत होती आणि ही प्रसन्नताच आम्हाला या प्रवासामध्ये आनंद देत होती. खरं तर मैयाच्या या संपूर्ण प्रवासामध्ये म्हणजे या 21 दिवसामध्ये आम्ही सतत मैयाचंच पाणी प्यायलो आणि कुठेही कधीही मनातसुद्धा आलं नाही की अरे हे बिसलरी नाही आहे किंवा आपण इथलं पाणी प्यायचं का, असे कोणतेच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पडतच नाहीत. आपलं मन मैयाने इतकं भारावलेलं असतं ना की जे काही आहे ते पवित्रच आहे ही भावना आपल्या मनामध्ये असते. त्यानंतर आम्ही नीलकंठेश्वर महादेव मंदिरात गेलो, जिथे मांडवगड हा माळवा प्रांतातला अतिशय सुप्रसिद्ध असा गड, असा प्रदेश आणि या प्रदेशाचं एक अलौकिक असं सौंदर्य आम्ही अनुभवलं. इतका मोठा किल्ला, राजवाडा आणि या वास्तूला असलेला इतिहाससुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी कोणत्याही प्रदेशामध्ये गेल्यानंतर तिथलं जे स्थानिक असं वैशिष्ट्य आहे तर त्याबरोबर त्याचा इतिहास असतो आणि हा इतिहास प्रत्येक वेळेला जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला.
गाईड केला होता आणि गाईडने व्यवस्थित सगळी माहिती दिली होती. तर अशा प्रकारे आम्ही सगळे ठिकाणं अनुभवली. आणि राजा बाज बहादुरांचा महल, जिथून राणी रूपमती त्यांची कथा आणि त्यानंतर तिथल्या ज्या एकेका खोलीमधून दुसऱ्या खोलीमध्ये आवाज येण्याचं जे स्थापत्यशास्त्र होतं, तर ते सगळं ते इतकं आम्ही भारावून गेलो होतो ना हे सगळं बघताना, की असं प्रत्येक क्षणाला आपल्या देशातल्या ह्या ज्या कलाकौशल्य आहे देशाचं आणि जे काही त्या काळामध्ये, जेव्हा आता AIच्या जगात आपण वावरतो आहे, पण AI नसताना आपल्याकडे जे काही होतं ते किती अलौकिक होतं आणि संपूर्ण जगाला आपल्या देशाचं कौतुक का आहे हे आपल्याला अशा सगळ्या ठिकाणी गेल्यानंतर लक्षात येतं. आणि खरोखरच हे सगळं मनामध्ये अगदी भरून ठेवावं असं होतं. तर त्यानंतर आम्ही जिथे पोहोचलो तो तर घाट, याचा मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे महेश्वर घाटाचा, तो तुम्ही जरूर बघा. महेश्वर सारखा घाट आणि तिथली शांतता, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची क्षणोक्षणी पदोपदी येणारी आठवण, त्यांची शिवमंदिरं, त्यांचं जणू काही वास्तव्य आपल्याला तिथे आढळतं. म्हणजे त्यांचं आजही त्या तिथे आहेत की काय असं आपल्याला एक अनुभव तिथे येतो. एका बाजूला मैया आहे आणि मैयाचं दर्शन घेत घेत आपण हे अलौकिक सौंदर्य अनुभवतोय. ही एक वेगळी अनुभूती तुम्हाला त्या ठिकाणी येते. खरोखर महेश्वरचं दर्शन आणि तो महेश्वरचा संपूर्ण राजवाडा पाहताना आम्ही हरखून गेलो होतो आणि या सगळ्याचा अनुभव घेत घेत आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेलो. तर खरोखर तुम्हाला जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा तेव्हा महेश्वरला येऊन इथला अनुभव घ्या, खूप आवडेल तुम्हाला. आणि मैयाचं दर्शन घेत, मैयाचं अलौकिक सौंदर्य न्याहाळत आपण या प्रवासातून नक्कीच खूप मोठी शिदोरी सोबत घेऊन जाल याची मला खात्री वाटते. हा संपूर्ण प्रवास आम्हाला ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सामाजिक अशा वेगवेगळ्या दृष्टीने घडवणारा होता. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि त्यांचा जो पुतळा, इतका अवाढव्य मोठा पुतळा आणि त्याचं दर्शन घेताना मन भरून येत होतं. आपल्या देशातल्या या स्त्रिया खरोखर देवीचंच रूप होत्या आणि या सगळ्यातून आपण शिकून आपण स्त्रियांनी आता कसं घडलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे हे सगळं आपल्याला शिकवणाऱ्या होत्या. आमचा प्रवास निरनिराळ्या मंदिरातून सुद्धा चालू होता, त्यामुळे तिथे जिथे सत्संग मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही सत्संग घेतच प्रवास केला आणि प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी वेगळं शिकायला मिळालं, वेगळ्या व्यक्तिमत्वांची ओळख झाली आणि प्रत्येक व्यक्तिमत्व आम्हाला लक्षात राहील, स्मरणात राहील अशा काही गोष्टी शिकवून गेलं जे आम्हाला पुढच्या आयुष्यातसुद्धा उपयोगी पडणार आहे. तर असे अनेक अनुभव आपल्याला या 21 दिवसामध्ये येतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही अनुभव बघूया. नर्मदे हर.